अरे उठ माणसा, आता येऊ दे जाग, नाही राहिले वेड्या आज तुझे रे जग. तू तर म्हणायचा स्वतःला मुक्त पक्षी, मग कसा झालास स्वतःचाच तू भक्षी. जगा आणि जगू द्या हा तुझाच विचार, का निष्पाप माणसे मग केली तू ठार. तुझ्या बुद्धिमत्तेला फुटले मोठे पंख, मनास मात्र कोण करून गेले डंख. जनकल्याणासाठी तू फोडतोस घसा, माणूस माणसाला तरी डसतो कसा. मुखात तुझ्या राम, खिशात मात्र सुरी, माणसाशी रीत मुळीच नाही बरी. तुझी आसुरी वृत्ती करेल तुझा घात, देईल तुला कोण माणुसकीचा हात. आत्मपरीक्षणाची आहे तुला गरज, मनाला तरी तुझ्या थोडी वाटू दे लाज. मनाला तरी तुझ्या थोडी वाटू दे लाज, थोडी वाटू दे लाज.